राजापुरी हळदीला तब्बल 13 ते 22 हजार रुपये दर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. हळदीसाठी प्रसिद्ध SANGLI बाजार पेठ आहे. त्यातच हळदीचा हंगाम सुरू झाला आहे. त्यामुळे SANGLI बाजार समितीत राजापूर हळदीची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. बाजार समितीत हळदीची आवक वाढू लागल्याने दिवसातून 2 वेळा सौदे सुरू झाले आहेत. राजापुरी हळदीला तब्बल क्विंटल 13,000 ते 22,000 रुपये असा दर मिळत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हंगामाच्या सुरुवातीला दर चांगले मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. SANGLI बाजार समिती हळद बाजारपेठ ही देशात प्रसिद्ध आहे. बाजार समितीत नव्या हळदीचे सौदे सुरू झाले आहेत. राजापुरी म्हणजे स्थानिक हळदीची आवक होऊ लागली आहे. सध्या बाजार समितीत दररोज 5 ते 6 हजार पोत्यांची एक पोते 50 किलोचे आवक होत आहे. राजापुरी हळदीला 13,000 ते 22,000 रुपये असा दर मिळत आहे. परपेठ म्हणजे इतर राज्य जिल्ह्यातून येणाऱ्या हळदीची 700 ते 1000 पोत्यांची आवक सुरू आहे. SANGLI जिल्ह्यातील हळद बाजार समिती सौद्यासाठी SANGLI, सातारा, कर्नाटक, निजामाबाद, जळगाव, नांदेड या भागातूनही हळद बाजार समितीमध्ये येत आहे. बाजारात हळदीला मागणी असून उठावही होत आहे. त्यामुळे यावर्षी दर चांगले मिळत आहेत.
नमस्कार, मी गोपाळ मर्दा, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, चेंबर ऑफ कॉमर्स. SANGLI बाजारपेठेमध्ये 2023 2024चा नवीन हळदीचा हंगाम चालू झालेला आहे. सध्या हळदीची आवकसुद्धा SANGLI बाजारपेठेत 6 ते 7 हजार पोती पर डे स्थानिक, म्हणजे ज्याला आपण राजापुरी म्हणतो, ती येते आणि सायंकाळच्या सौद्यामध्ये नांदेड, जळगाव तसेच निजामाबाद अशी एक 6 ते 7 हजार पोत्याची रोज आवक होत आहे. बाजारपेठेमध्ये माल विकत असताना शेतकऱ्यांना ह्या वर्षी गेल्या वर्षाच्या तुलनेनं जवळजवळ 1.75 पट ते 2 पट पैसे मिळत आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गसुद्धा या दरामध्ये खुश आहे. सायंकाळच्या सौद्यामध्ये बहुतेक जुना माल आणि नवीन माल असं दोन्ही निघत असतात. त्यामुळे निजामाबादमध्ये 13,000 ते 16,500पर्यंत निजामाबादच्या मालाची विक्री नवीन मालाची होते आणि सकाळी राजापुरी मालाची विक्री कणीचे भाव 13,000 ते 14,000, राजापुरी मध्यम माल 15,500 ते 16,500पर्यंत आहे आणि उंच जे लगडी चांगले जाड माल वेचलेले आहेत ते 18,000 ते 22,000च्या दरम्यान विकले जात आहेत. तसेच बाजारपेठेमध्ये 6 ते 7 हजार पोत्याची रोजची विक्रीसुद्धा चांगली आहे आणि चांगल्या डिमांडनं माल विकला जातो आहे. पुढील 8-10 दिवसानंतर चिंचली जत्रा झाली कर्नाटकातली तर आवकेचं प्रमाण वाढेल असंही दिसतंय. पण आता सध्याची परिस्थिती बघता बाजारपेठेत हे भाव टिकून राहील असंही दिसू लागलेलं आहे. तरी SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आपली 2024ची पिकवलेली हळद आणावी व त्याचं मार्केटिंग करून घ्यावं अशीही शेतकऱ्यांना आवाहन करतो. बाजारपेठेमध्ये रोजच्या आवकेचं प्रमाण चांगलं असल्यामुळे कामगार, मापाडी का खरेदीदार, आडते, मार्केट कमिटी हे जे सर्व घटक इथं काम करतायत त्यांच्यातसुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. सर्वांना आता दैनंदिन काम आहे. सकाळी 7-8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत सगळेजण कामामध्ये बिझीसुद्धा आहेत. हे सुद्धा एक चांगलं लक्षण आपण बाजारपेठेमध्ये बघितलं जाते. तर हे मे महिन्याच्या अखेरपर्यंत असा माल येत राहिला तर सगळ्यांना भरपूर काम राहील आणि रोजगारांना रोजगारही पण चांगली होईल असं हे अपेक्षित आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.